रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीतील अध्याय सोळावा, ओवी क्रमांक 397 पासून. अहंकार, बल, दर्प आणि कामक्रोध यांचा चुकीच्या पद्धतीने वापर करून पापी लोक पवित्र स्थानांना कशा प्रकारे उद्ध्वस्त करतात आणि त्याचबरोबर भगवंत यांना कुठली शिक्षा देतो हे या ओव्यांमध्ये सांगितले आहे. आपल्या इच्छेप्रमाणे ते अनेक प्रकारच्या हिंसा करून प्राण्यांचा नाश करतात. प्रथम हे दीक्षित अभिचाराकरता म्हणजे जारण मारणाच्या नादास लागून आपल्या रक्त मांसाचा व्यय करतात. ते आपल्या देहात जो त्रास करून घेतात त्याचे घाव त्या देहात वास करणारा जो मी त्या मज आत्म्याला बसतात आणि जारण मारणादी क्रियांनी ज्याला ज्याला म्हणून पीडा देतात त्यांच्यात वास करणारे जे जीव चैतन्य त्यालाही त्रास होतो. आणि कदाचित त्यांच्या जारण मारण क्रियांच्या सपाट्यातून कोणी बचावलेच तर त्यांची वर्मे काढून त्यांच्या मनास ते त्रास देतात. सती, सत्पुरुष, दानशील, यज्ञ करणारे, अलौकिक तप करणारे, संन्याशी, भक्त, महात्मे पुरुष ज्यांची घरे श्रोताधिक होमधर्माने पवित्र झाली आहे, ही जी माझी आवडती आणि राहण्याची स्थळे त्यांना द्वेषरूपी काळकूट विषाने तीक्ष्ण केलेले असे शब्दरूपी बळकट बाण मारतात. त्याप्रमाणे जे सर्व प्रकारे मजसी वैर करण्यास प्रवृत्त होतात त्या पाप्यांना मी कोणती शिक्षा देतो तेही ऐक. मनुष्य देह धारण करून जे या जगात आपले कर्तव्य ते काय आहे हे विसरतात त्यांची मनुष्य देहरूप पदवी हरण करून मी त्यांना अशा स्थितीत ठेवतो की जी क्लेशरूपी गावाचा उकिरडा आणि संसारपुरीचा पाणवठा अशी जी तमयोनी तेथील त्या मूर्खास वतनदार करतो. मग भूक लागली असता ज्यांना गवतही खाण्याची सोय नाही अशा वाघ, विंचू इत्यादी रानात राहणाऱ्या योनी त्यांना घालवतो. त्या योनी ते भुकेने अतिग्रस्त झाले म्हणजे आपल्याच अंगाचे ते लचके तोडून खातात आणि मरतात आणि पुन्हा त्याच योनी कित्येक वेळा ते जन्म घेतात. किंवा आपल्या विषाच्या दाहाने ज्याच्या शरीराचा दाह होतो अशा त्याला सर्प करून बिळात कोंडून टाकतो. परंतु आत घेतलेला श्वास बाहेर टाकता येईल इतका थोडा वेळही त्या दुर्जनास मी विश्रांती मिळू देत नाही. याप्रमाणे ज्याचे माप करता येत नाही असे कल्पचे कल्प त्यांना क्लेशदायक योनीत ठेवतो. परंतु ज्यांना ज्या ठिकाणी जायचे त्या मार्गातील हा पहिला मुक्काम होय. मग त्या ठिकाणी गेल्यावर त्यांना याही पेक्षा भयंकर अशी दुःखे होणार नाहीत का? अशा प्रकारे आसुरी संपत्तीचा महिमा आहे की ज्याच्या योगाने अधोगती प्राप्त होते. नंतर व्याघ्रादी तामस योनीत देहाच्या आधाराने जी थोडी स्वस्थता प्राप्त होते तीही स्वस्थता हिरावून घेऊन जेथे अंधेर गेला असताही काळवंडतो अशा तमाच्या योनीत मी त्यांना घालतो. ज्या तमाला पापाचाही किळस उत्पन्न होतो, नरकही ज्याला भीतो, जेथे श्रमाने श्रमही मूर्छित होते, ज्याच्या योगाने मल मलिन होतो, तापालाही ताप येतो, ज्याचे नाव काढले असता महाभय सुद्धा भीती पावते, ज्या तमाचा पापालाही कंटाळा येतो, अमंगळ वस्तूसही ज्याच्या स्पर्शाने अमंगळपणा वाटतो, विटाळही ज्याच्या विटाळाची भीती मानतो, धनंजया, अशी जी या साऱ्या जगातील निकृष्ट अवस्था ती भोगून हे अधम तामस योनीत जन्म घेतात. अरे, त्या योनीचे वर्णन करताना वाचा कष्टी होते, त्या योनीची आठवण होण्याबरोबर मन कचरते. अरे अरे, या मूर्खांनी काय ही नरकवासाची जोड करून घेतली. ज्या आसुरी संपत्तीने असे घोर पतन होते ती ते वौर म्हणजे व्यर्थ का वाढवतात. अर्जुना, ज्या आसुरी संपत्तीच्या लोकांना असा नरकवास भोगावा लागतो त्या मार्गाकडे तू जाऊ नको. आणि ज्या आसुरी संपत्तीच्या अंगी दंभ आदी करून 6 दोष भरलेले असतात तिचा त्याग कर, हे खरोखर तुला सांगावयालाच पाहिजे का? परंतु काम, क्रोध, लोभ या तिघांची बूड जे जोरावले आहे तेथे अशुभ पिकले आहे असे समज. हे धनंजया, आपल्या सर्व दुःखांचा अनुभव येण्यास हे वाटेल त्याला वाटाडेच झालेले आहे. किंवा पापी लोकांस नरक भोग प्राप्त करून देण्यास पातकांची ही मोठी थोरली सभाच आहे. रौरव नरक म्हणून ज्याची पुराणांतरी आपण ख्याती ऐकतो त्या रौरव नरकाची तोपर्यंतच प्रतिष्ठा आहे की जोपर्यंत हे तिन्ही दोष अंतर्यामी उठले नाही. यांच्यामुळे अपाय फार लवकर प्राप्त होतो, यातना फार सवंग होतात. हानी हानी म्हणून जिला म्हणतात ती ही हानी नसून तर तिन्ही दोष हानिरूपच आहेत. अर्जुना, यांची जी अति निकृष्ट अवस्था सांगितली तिच्यापेक्षा काय अधिक वर्णन करणार, फार काय सांगावे. हा त्रिदोष समुदाय म्हणजे नरकाच्या दरवाजाचा उंबरठाच होय. काम, क्रोध, लोभ ज्यांना मनपूर्वक अनुकूल होतो तो नरकपुरीचा सभेत सन्मानास प्राप्त होतो. म्हणून हे किरीटी, तुला वारंवार सांगतो, काम, क्रोध, लोभ यांची त्रिपुटी जी सर्व विषयात अति वाईट आहे तिचा तू त्याग करावा.